नमस्कार कर्क राशीच्या प्रिय मित्रांनो, आजचा हा संदेश फक्त ग्रहांची भविष्यवाणी नाही, तर तुमच्या आयुष्याच्या एका नव्या अध्यायाची सुरुवात आहे. जर मागील काही वर्षात तुम्ही शांतपणे वेदना सहन केल्या असतील, मेहनत करूनही योग्य फळ मिळालं नसेल, मनात प्रश्नांची गर्दी आणि हृदयात अस्वस्थता असेल, तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी केवळ बदल घेऊन येणार नाही, तर तुमचं संपूर्ण आयुष्य नव्या प्रकाशात उजळून टाकणार आहे. आता वेळ आली आहे थांबलेल्या नशिबाला पुन्हा चालू करण्याची आणि तुमच्या आत्मविश्वासाला नवसंजीवनी देण्याची. आजचा हा व्हिडिओ फक्त एक भविष्यवाणी नाही, तर तुमच्या नशिबाशी जोडलेला असा एक संदेश आहे जो ऐकल्यानंतर तुम्ही येणाऱ्या वर्षाकडे पूर्णपणे वेगळ्या नजरेने पाहाल. कारण दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी काही साधारण नाही. हे ते वर्ष आहे ज्याची वाट तुमच्या कुंडलीने जवळजवळ एकोणीस वर्षे पाहिली आहे. तुमच्यापैकी अनेकांनी मागील काही वर्षांत भावनिक तूट अनुभवली आहे. मेहनतीचे फळ मिळाले नाही, नात्यांमध्ये गैरसमज झाले, विश्वासाचा गैरफायदा घेतला गेला आणि अनेक वेळा तुम्ही स्वतःला एकटे अनुभवले. पण कर्क राशीच्या लोकांनो, हे लक्षात ठेवा की सगळ्यात अंधारी रात्र तीच असते जिच्यानंतर सर्वात उजळ सकाळ येते आणि दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्या त्या उजळ सकाळीचे नाव आहे. यावर्षी सात मोठे ग्रह तुमच्या कुंडलीत असा महायोग तयार करत आहेत जो तुमची प्रगती, यश, नाती, आर्थिक स्थिती आणि सन्मान या सर्वांना एक नवी दिशा देणार आहे. हे वर्ष तुमच्या आयुष्यातील अडथळ्यातून बाहेर पडून वेगाने पुढे जाण्याचे आहे. दोन हजार सव्वीस मध्ये नशीब तुमचा हात धरून तुम्हाला पुढे नेईल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणता महिना तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा वळण ठरेल, कोणत्या काळात नात्यांमध्ये गोडवा वाढेल, कधी अडकलेले पैसे परत मिळतील, कधी नोकरी आणि व्यवसायात मोठी संधी मिळेल, कोणत्या दिवसात तुम्हाला सावध राहावे लागेल आणि कोणता उपाय तुमचे भाग्य पूर्णपणे उघडून टाकेल. कर्क राशीच्या लोकांनो, आता तुमच्या सहनशीलतेचा, मेहनतीचा आणि चांगुलपणाचा खरा मोबदला मिळणार आहे. दोन हजार सव्वीस हे वर्ष फक्त तुमच्या आयुष्याची दिशा बदलणार नाही, तर तुमची संपूर्ण कहाणी बदलून टाकेल. त्यामुळे आता शांतपणे बसा, मन शांत करा आणि येणारा काळ तुमच्यासाठी काय घेऊन आला आहे ते ऐकण्यासाठी तयार व्हा. पहिली भविष्यवाणी म्हणजे अडथळ्यांचा अंत.
कर्क राशीच्या मित्रांनो, आता त्या सर्वात महत्त्वाच्या बदलाबद्दल बोलूया जो दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीलाच तुमच्या आयुष्यात येणार आहे आणि तो म्हणजे अडथळ्यांचा अंत. मागील दोन ते अडीच वर्षे तुमच्यासाठी जितकी कठीण गेली तितकी कदाचित फारच कमी लोकांनी अनुभवली असतील. कधी काम होत होत थांबले, कधी लोक साथ देऊन मागे हटले, कधी असं वाटलं की नशीब फक्त तुमची परीक्षा घेत आहे. अनेक वेळा तुम्ही स्वतःला प्रश्न विचारले की मी चुकीच्या दिशेने तर जात नाही ना, माझी मेहनत चुकीच्या ठिकाणी तर खर्च होत नाही ना, माझ्यासाठी गोष्टी कधी सोप्या होतील का नाही. हाच तो काळ होता जेव्हा नशीब तुम्हाला थांबवून काहीतरी शिकवत होते. पण आता तो काळ संपलेला आहे. दोन हजार सव्वीसची सुरुवात होताच जे अडथळे तुम्हाला महिनोन महिने आणि वर्षानुवर्षे मागे खेचत होते ते एकामागोमाग एक तुटू लागतील. असं वाटेल की वरून एखादी अदृश्य शक्ती तुमच्या मार्गावरील धूळ साफ करत आहे. जानेवारी ते मार्च दरम्यान तुमच्या कुंडलीत असा ग्रहयोग तयार होत आहे जो मागील अनेक वर्षांच्या बंदिशांना उघडून टाकणार आहे. ज्या कामासाठी तुम्ही इतकी मेहनत केली होती, ज्या फाईल अडकून पडल्या होत्या, जे प्रमोशन अडकले होते, जे पैसे अडकले होते, घर बदल किंवा नोकरी बदल थांबले होते, हे सगळे एकामागोमाग वेगाने पुढे सरकू लागेल. हा तो काळ आहे जेव्हा तुम्हाला स्वतः जाणवेल की आयुष्य तेच आहे, पण मार्ग पूर्णपणे नवा झाला आहे. जे लोक तुम्हाला थांबवत होते ते कमकुवत पडतील. ज्या परिस्थिती तुम्हाला दडपून टाकत होत्या त्या दूर होतील आणि ज्या संधी तुमच्या हातातून निसटत होत्या त्या पुन्हा तुमच्याकडे येऊ लागतील. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी फक्त विश्रांती नाही, तर पुनर्जन्म आहे. हा केवळ अडथळ्यांचा अंत नाही, तर तुमची नवी सुरुवात आहे. दुसरी भविष्यवाणी म्हणजे करिअरमधील सर्वात मोठा टर्निंग पॉइंट, एप्रिल ते जून. कर्क राशीच्या लोकांनो, आता त्या भविष्यवाणीकडे येऊया जी दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी खऱ्या अर्थाने ऐतिहासिक बनवणार आहे. एप्रिल ते जून दरम्यान तुमच्या करिअरमधील सर्वात मोठा टर्निंग पॉइंट येणार आहे. मागील अनेक वर्षांत तुम्ही जितकी मेहनत केली, जितके त्याग केले, जितक्या तडजोडी स्वीकारल्या आणि जितक्या अस्वस्थ रात्री घालवल्या, त्या सगळ्याचे फळ तुम्हाला याच काळात मिळणार आहे. हा तो काळ आहे जेव्हा अचानक असं वाटेल की एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला मागे नाही तर पुढे ढकलत आहे. एप्रिलच्या पहिल्याच आठवड्यापासून तुमच्या करिअरमध्ये हालचाल सुरू होईल आणि लहान सहान गोष्टी देखील तुमच्या बाजूने जाऊ लागतील. जे लोक आधी तुम्हाला कमी लेखत होते ते अचानक तुम्हाला महत्त्व देऊ लागतील. ज्या ठिकाणाहून तुम्हाला अपेक्षा होती तिथून चांगल्या संधी येऊ लागतीलच, पण ज्या ठिकाणाहून काहीच अपेक्षा नव्हती तिथूनही धक्कादायक आणि आनंददायी प्रस्ताव मिळू शकतात.
जर तुम्ही नोकरीत असाल तर या काळात प्रमोशन, मोठी भूमिका, वाढलेली जबाबदारी आणि सन्मान तुमच्याकडे चालत येईल. बॉसचा तुमच्याविषयीचा दृष्टिकोन मवाळ होईल आणि जे काम अनेक महिन्यांपासून अडकून पडले होते ते अचानक वेगाने पुढे सरकेल. तिसरी भविष्यवाणी म्हणजे धन, पैसा आणि नशीब. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी खऱ्या अर्थाने गोल्डन इयर ठरणार आहे. आता आपण त्या भागाकडे वळूया जिथे प्रत्येकाचे लक्ष सर्वाधिक असते, ते म्हणजे पैसा, संपत्ती, नशीब आणि लक्ष्मीचा आशीर्वाद. आणि विश्वास ठेवा, दोन हजार सव्वीस मध्ये तुमचे ग्रह असे अनुकूल वळण घेत आहे जणू ब्रह्मांड स्वतः उभं राहून म्हणत आहे, कर्क राशी, आता तुझी वेळ आली आहे. आता तुला उभे राहावेच लागेल. दोन हजार सव्वीसची सर्वात मोठी खासियत ही आहे की तुमच्या कुंडलीत धन भाव आणि भाग्यभाव हे दोन्ही एकाच वेळी सक्रिय होणार आहे, जे फारच क्वचित घडते. जेव्हा नशीब जागृत होते आणि धनाचे दरवाजे उघडतात, तेव्हा आयुष्यात अशा घटना घडतात ज्या माणसाची संपूर्ण दिशा बदलून टाकतात. म्हणूनच दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी फक्त चांगले नाही, तर खरंच गोल्डन इयर ठरणार आहे. या वर्षी चार मोठे बदल तुम्हाला आर्थिक लाभ देणार आहेत. पहिला म्हणजे अचानक मिळणाऱ्या पैशात वाढ होईल. अडकलेला पैसा, कमिशन, विक्रीतून मिळणारे पैसे, कोर्ट केस, कुणाकडून दिलेला उधार, जुनी अडकलेली कामे, हे सगळं इतक्या वेगाने सुटेल की तुम्हालाच आश्चर्य वाटेल. दुसरा बदल म्हणजे तुमच्या मेहनतीचं मोल वाढेल. लोक तुम्हाला कमी लेखणार नाहीत, उलट स्वतः पुढे येऊन म्हणतील की तुमच्यासारखं काम कोणीच करू शकत नाही. तिसरा बदल म्हणजे नशीब पुन्हा पुन्हा तुमच्या बाजूने उभे राहील. योग्य वेळी योग्य लोक भेटतील, योग्य संधी मिळतील आणि अनेक वर्षांपासून बंद असलेली दारे उघडतील. चौथा बदल म्हणजे लक्झरी आणि कम्फर्टमध्ये वाढ होईल. घर, जमीन, वाहन, नवीन ऑफिस, नवीन वस्तू. दोन हजार सव्वीस हे असं वर्ष आहे की कर्क राशीचे लोक आयुष्यात पहिल्यांदाच मोठी गुंतवणूक करू शकतात. चौथी भविष्यवाणी म्हणजे प्रेम आणि विवाह, मोठा भाग्योदय. दोन हजार सव्वीस मध्ये तुमच्या कुंडलीतील प्रेमभाव, विवाह भाव आणि भाग्यभाव हे तिन्ही एकाच वेळी सक्रिय होणार आहे. आयुष्यात हे तेव्हाच घडते जेव्हा एखादी मोठी घटना घडायची असते. सिंगल लोकांसाठी हे वर्ष अत्यंत खास आहे, कारण असा जोडीदार भेटण्याची शक्यता आहे जो तुमच्या विचारांना समजून घेईल, तुमच्या स्वप्नांना पुढे नेईल आणि तुमच्या आयुष्यात स्थिरता आणेल. जे लोक आधीच रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांच्यासाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष नात्याला नवी ओळख देणार आहे.
गैरसमज संपतील, अंतर कमी होईल आणि नात्याला स्पष्ट दिशा मिळेल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या वर्षी ज्या नात्याची सुरुवात होईल ते फक्त रोमसपुरते मर्यादित राहणार नाही, तर थेट विवाहापर्यंत पोहोचेल. हा विवाह केवळ दोन व्यक्तींचा संगम नसेल, तर दोन नशिबांचा मिलाफ असेल. आयुष्यात स्थिरता, सन्मान, मानसिक शांतता आणि कुटुंबाचा पूर्ण पाठिंबा मिळेल. विवाहयोग्य जातकांसाठी तर हे वर्ष थेट ब्रह्मांडाकडून मिळालेली एक मोठी भेट आहे. एप्रिल, ऑगस्ट, सप्टेंबर आणि नोव्हेंबर हे चार महिने शुभ प्रस्ताव, साखरपुडा, लग्न किंवा लग्नाविषयीची अंतिम चर्चा यासाठी अत्यंत अनुकूल आहे. पाचवी भविष्यवाणी म्हणजे व्यवसायात मोठा विस्तार. दोन हजार सव्वीस ते उड्डाण देईल जे अनेक वर्षांपासून थांबलेलं होतं. कर्क राशीच्या लोकांनो, जर तुम्ही व्यवसाय करत असाल किंवा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्या आयुष्याची संपूर्ण दिशा बदलू शकते. अनेक वर्षांपासून तुम्ही ज्या एका मोठ्या संधीची वाट पाहत होतात, ज्या दिवशी मनात आलं होतं की काश माझं कामही भरारी घेईल, तो काळ आता आला आहे. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्या कुंडलीत विस्तार, वाढ आणि मोठ्या पातळीवर ओळख देणारं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या वर्षी ग्रहांची स्थिती व्यवसाय करणाऱ्यांना फक्त छोटासा फायदा देणार नाही, तर गेम चेंजर स्तराच्या संधी देणार आहे. यावर्षी तुमच्या कुंडलीतील करिअर भाव, धन भाव आणि उत्पन्न भाव हे तिन्ही एकाच वेळी मजबूत होताना दिसत आहे. ही अवस्था अत्यंत दुर्मिळ असते आणि जेव्हा अशी स्थिती निर्माण होते तेव्हा व्यक्तीच्या व्यवसायात असा जबरदस्त उछाल येतो की त्याची संपूर्ण ओळखच बदलून जाते. सहावी भविष्यवाणी, आरोग्य आणि मानसिक स्थिती. सर्वप्रथम आरोग्याबद्दल बोलूया. यावर्षी तुमच्या कुंडलीत जी ग्रहस्थिती तयार होत आहे ती स्पष्टपणे सूचित करते की दोन हजार सव्वीस मध्ये तुमच्या शरीरात पूर्वीपेक्षा जास्त ऊर्जा जाणवेल. ज्यांना वारंवार अशक्तपणा, गॅस्ट्रिक, पोटाच्या तक्रारी, जीवनसत्वांची कमतरता किंवा जुना थकवा त्रास देत होता, त्यांच्यासाठी हे वर्ष विशेषतः दिलासा देणारे ठरेल. वर्षाच्या मध्यापर्यंत येईपर्यंत तुम्हाला जाणवेल की शरीर आधीसारखे जड वाटत नाही. झोप अधिक चांगली होईल आणि आतून एक नवी ऊर्जा निर्माण होईल. आता मानसिक स्थितीबद्दल बोलूया. कर्क राशी स्वभावतः भावुक असते. लवकर जुळते, लवकर दुखावते आणि गोष्टी मनाला लावून घेते. मागील काही काळात तुम्ही अशा परिस्थितींचा सामना केला आहे ज्यामुळे तुमचं मन अस्वस्थ झालं. मन सतत काही ना काही विचार करत राहिलं.
हृदय व्याकुळ राहिलं आणि अनेक वेळा असं वाटलं की कोणीही तुम्हाला समजून घेत नाही. सातवी भविष्यवाणी दोन हजार सव्वीसची सर्वात मोठी चेतावणी. राग हा तुमचा सर्वात धोकादायक शत्रू ठरू शकतो. कर्क राशीच्या लोकांनो, दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी प्रगती, पैसा, प्रेम आणि ओळख घेऊन येणार आहे, हे सत्य आहे. पण या वर्षी एक गोष्ट अशी आहे की जर ती नियंत्रणात ठेवली नाही तर तीच तुमच्या मेहनतीला उलट वळण देऊ शकते आणि ती म्हणजे राग. होय, दोन हजार सव्वीस मध्ये तुमच्या ग्रहांची अशी स्थिती तयार होत आहे जी दर्शवते की तुमचा मूड वेगाने बदलू शकतो. भावना अतिशय तीव्र होऊ शकतात आणि लहान सहान गोष्टींवर चिडचिड वाढू शकते. हा राग जर नियंत्रणात राहिला नाही तर तो केवळ एक कमजोरी न राहता नुकसान करणारा ग्रहयोग ठरू शकतो. दोन हजार सव्वीस मध्ये दोन मोठ्या चेतावण्या स्पष्ट दिसत आहेत. पहिली चेतावणी म्हणजे वादविवाद. यावर्षी कोणत्याही प्रकारच्या वाद, तणाव किंवा भांडणांपासून दूर राहणे अत्यंत आवश्यक आहे. ते कुटुंब असो, ऑफिस असो, जोडीदार असो किंवा व्यवसाय असो. एक चुकीचा शब्द किंवा एक चुकीची प्रतिक्रिया तुमची प्रतिष्ठा, पैसा आणि नाती या तिन्ही गोष्टींना इजा पोहोचवू शकते. दुसरी चेतावणी म्हणजे घाईघाईने घेतलेले निर्णय. दोन हजार सव्वीस मध्ये रागाच्या भरात घेतलेले निर्णय सर्वात जास्त नुकसान करतील. राग आला की विचारशक्ती बंद होते आणि बंद डोक्याने घेतलेला निर्णय कधीच फायद्याचा ठरत नाही. हे वर्ष तुम्हाला सांगत आहे की राग तुम्हाला खाली पाडू शकतो, तर संयम तुम्हाला उंचावर नेऊन ईश्वराच्या कृपेपर्यंत पोहोचवू शकतो. आठवी भविष्यवाणी. उपाय. जर तुम्हाला हे सर्व बदल फक्त सकारात्मक स्वरूपात अनुभवायचे असतील तर या संपूर्ण वर्षभर काही सोपे पण अत्यंत प्रभावी उपाय करणे गरजेचे आहे. पहिला उपाय म्हणजे सोमवारचा उपवास किंवा शिव अभिषेक. कर्क राशीसाठी चंद्र आणि भगवान शिव हे दोन्ही अत्यंत शुभ मानले जातात. दर सोमवारी कच्च्या दुधात किंवा पाण्यात थोडंसं गंगाजल मिसळून शिवलिंगावर अर्पण करा. हा उपाय तुमचं मन शांत करेल, रागावर नियंत्रण ठेवेल आणि नशिबातील अडथळे दूर करेल. दुसरा उपाय म्हणजे चांदीचे छोटेसे कडे किंवा चांदीचं नाणं जवळ ठेवा. हा उपाय चंद्रग्रह मजबूत करतो आणि मानसिक स्थैर्य देतो. दोन हजार सव्वीस मध्ये वारंवार मूड स्विंग आणि रागाचा योग आहे आणि चांदी त्यावर त्वरित शांतता आणते. ते खिशात किंवा पर्समध्ये ठेवा. तिसरा उपाय म्हणजे ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा दररोज अकरा वेळा जप करा.
कर्क राशीच्या मित्रांनो, लक्षात ठेवा, नशीब कधीच उशिरा येत नाही, ते योग्य वेळेची वाट पाहतं. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्या आयुष्यातील तो क्षण आहे जिथे वेदनांचा अर्थ उमगतो, संघर्षाचं फळ मिळतं आणि संयमाचे रूपांतर यशात होते. जर तुम्ही रागावर नियंत्रण ठेवलंत, धैर्याचा हात सोडला नाहीत आणि श्रद्धा टिकवून ठेवल्यात, तर हे वर्ष तुम्हाला केवळ यशच नाही, तर मानसिक शांतता, स्थिर नातेसंबंध आणि ईश्वराची कृपाही देईल. आता मागे वळून पाहण्याची गरज नाही, कारण पुढे तुमच्यासाठी उघडणारा मार्ग हा प्रकाश, सन्मान आणि समाधानाने भरलेला आहे. महादेव तुमच्यावर कृपा करो, चंद्रदेव तुमचं मन शांत ठेवो आणि दोन हजार सव्वीस तुमच्या आयुष्याला नवे रूप देवो. जय शिव शंभू.